Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे कोल्हापूरच्या दौऱ्यावर, दख्खनचा राजा ज्योतिबा व कोल्हापूरच्या अंबाबाईचं घेतलं दर्शन. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्यांनी सकाळीच वाडी रत्नागिरीत असलेल्या दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घेतलं. त्यावेळी श्री ज्योतिबा मंदिर संस्थांच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. नामदार जयकुमार गोरे यांनी कोल्हापूरच्या आई अंबाबाईचं मनोभावे दर्शन घेतलं. दैनिक पुढारी या वृत्तपत्रानं आयोजित केलेल्या सरपंच सन्मान सोहळा सोहळ्याला उपस्थित राहिले. लोकशाहीचा आधारस्तंभ आणि ग्रामीण विकासाचा कणा असलेल्या सरपंचांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी दैनिक पुढारीच्या वतीनं आयोजित सरपंच सोहळा आज कोल्हापूर येथील हॉटेल फर्न इथं संपन्न झाला. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या दिमाखदार सोहळ्यात गावगाड्याचं नेतृत्व करणाऱ्या सरपंचांना नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील सरपंचांच्या सन्मानासाठी या गौरव सोहळ्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थित सर्व सरपंचांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, कोल्हापूरचे अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, दैनिक पुढारीचे समूह सरव्यवस्थापक अनिल पाटील यांच्यासह पुढारी वृत्तपत्राचे संपादक, पत्रकार आणि पुरस्कार प्राप्त मान्यवर, साताऱ्याचे ज्येष्ठ पत्रकार हरीश पाटणे व सर्व क्षेत्रातील दिग्गज मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.